काय हो, झोपलात काय?
काय हो, हा शब्द ऐकल्यावर देव पण उठून जागा होईल. माझी काय बिशाद आहे झोपायची? बोला.
झोपताना उगाच बाटलीभर पाणी नका पिऊ, मग रात्रभर उठत राहताय.
हा मग काय, तुझी झोप मोड होते काय तिकडे? तू तिकडे कोल्हापुरात, मी इकडे रत्नागिरीत, बसेन रात्रभर टॉयलेटमध्ये.
मग जागा रात्रभर आणि मग बसा सकाळी ऍसिडिटी झाली म्हणून. आता मी नाही येते तिथे तुम्हाला काढा करून द्यायला, सब्जाचं पाणी द्यायला.
हा, माझ्याकडे आहे पाणी वेगळं, मी पिन ते.
काय पण करा, फक्त दिवसभर खिडक्या नका उघड्या ठेवू, मग धुळीनं सगळं मागतं. आणि हो.
हो हो, सकाळी उठल्यावर काय करायचं, रात्री झोपताना काय काय करायचं, या सगळ्याच्या लिस्ट लावून ठेवल्यात भिंतीवर. किचन मधली लिस्ट वेगळी, बाथरूम मधली वेगळी, टॉयलेट मधली वेगळी, सगळ्या लिस्ट लावून तयार आहेत.
गप्प बसा. गेल्या वेळी मी सुट्टीवरून यायच्या आदल्या दिवशीपर्यंत तुम्हाला लिस्टच सापडली नव्हती.
काय ग तुम्ही बायका विश्रांतीसाठी माहेरी जाताय तरी तुमचं 80% लक्ष आपल्याच घराकडे.
आम्ही माहेरी कितीही दिवस राहिलो तरी आता इथल्या पाहुण्याच. घटकाभर थांबायचं, विश्रांती घ्यायची आणि परत आपल्या घरट्याकडे उडून जायचं. आपल्या सुखासाठी झटणारं आपलं हक्काचं माणूस आणि सोबतीनं उभं केलं स्वतःचं घरटं, यापेक्षा जवळचं काही नसतं आम्हा बायकांना.